पालकमंत्री पंकज भोयर कार्यकारी अभियंत्यावर चांगलेच संतापले. प्रोटोकॉल समजत नाही काय? चाललं तरी काय तुमचं? यासह कडक शब्दात सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंत्याला पंकज भोयर यांनी घेतलंय फैलावर. पालकमंत्री विश्रामगृहात पोहोचल्यावर कुणीच हजर नसल्यानं पालकमंत्री पंकज भोयर संतापले. सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता सतीश अंभोरे यांना पालकमंत्री पंकज भोयर यांनी धरले धारेवर. तुम्हाला दौरा येतो ना, प्रोटोकॉलनुसार वागता येत नाही का? गावातल्या पालकमंत्री आहे म्हणून का? या शब्दात पंकज भोयर संतापले. मी दखल घेतली, यापुढे असे होणार नाही, असं कार्यकारी अभियंता सतीश अंभोरे यांनी. पालकमंत्री आल्यावर कुणीही उपस्थित नव्हतं आणि वीज पुरवठाही खंडित झाल्यानं पालकमंत्री चांगलेच संतापले.
अहो, तुम्हाला हे येते ना, प्रोग्राम येते ना? मग प्रोग्राम आल्यावर तुम्हाला प्रोटोकॉल प्रमाणे तुमचं थांबणं काम आहे. याच्या आधी राहायचं नाही का? हा, मग आपल्या गावातला पालकमंत्री झाला.
मी दखल घेतली सर, मी
आणि तुमच्याकडे चार्ज आहे ना याचा? मग
साठी आम्ही पत्र दिलेलं आहे सर.
ते जाऊ द्या, होते का इथे कोणी? मग?
दखल घेतली.